लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, नागठाणे बंधारा पाण्याखाली. गेल्या आठवड्याभरात पलूस तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे शिवार जलमय झालीच, शिवाय ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या जोरदार पावसामुळे धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात आवक असल्याने साठा नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पलूस तालुक्यातील नागठाणे बंधारा दुपारी एक वाजल्यापासून बंधाऱ्यावर पाणी येण्यास सुरुवात झाली होती. अखेर तीन वाजता बंधारा पाण्याखाली गेला. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. बंधाऱ्यावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला. आज दिवसभर धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. तर आज दुपारी एक वाजल्यापासून कोयना धरणाच्या सहा वक्र दरवाजातून पाच फूट सहा इंचावरून चार फुटांपर्यंत खाली करण्यात आले आहेत. धरणाच्या सांडव्यावरून छत्तीस हजार पाचशे एकतीस क्युसेस विसर्ग कृष्णा नदीपात्रात सोडण्यात येत आहे.